घराणेशाही ही काय राजकारणातील नवीन गोष्ट नाहीये. सत्ताधारी आणि विरोधक घराणेशाहीच्या मुद्द्यावरून एकमेकांना कितीही टार्गेट करत असले तरीही घराणेशाही ना सत्ताधाऱ्यांना सुटली ना विरोधकांना. जिथं जिथं राजकीय स्पेस निर्माण होईल तिथं तिथं आपल्याच घरातील किंवा नातेगोत्यातील कोणाला तरी उमेदवारी द्यायची आणि निवडून आणायचं, हाच प्रत्येक राजकीय पक्षाचा अजेंडा आजवर कायम राहिलाय. कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलण्याचं काम करायचं असं म्हणतात ते काय उगीच नाही. नुकतेच महाराष्ट्र विधानसभेचे निकाल जाहीर झालेत. अनेक दिग्गजांना पराभवाची चव चाखावी लागली तर अनेक उमेदवार यंदा जायंट किलर ठरलेत. मात्र यंदाच्या विधानसभेत सुद्धा भाऊबंदकी पाहायला मिळाली आहे. भाऊ भाऊ आमदार किंवा वडील खासदार मुलगा आमदार, एक बहीण खासदार तर दुसरी बहीण आमदार अशा अनेक जोड्या महाराष्ट्राच्या राजकारणात पाहायला मिळत आहेत. या जोड्या नेमका आहेत तरी कोण? महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्या कोणत्या कुटुंबात सध्या घराणेशाही जोरात सुरू आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी असलेलं पहिलं घराणं म्हणजे राणेंचं. राणे कुटुंबाचा कोकणात एक हाती दबदबा आहे. narayan rane आणि त्यांची दोन्ही मुलं अनेक वर्षांपासून राजकारणात सक्रिय असून आक्रमक राजकारण हाच राणेंचा मंत्र राहिलाय. narayan rane यांची दोन्ही मुले म्हणजेच nitesh rane आणि nilesh rane विधानसभेच्या रिंगणात होते. nitesh rane यांनी भाजपाच्या तिकिटावर कणकवलीमधून आणि nilesh राणेंनी शिंदे गटाच्या धनुष्यबाणावर कुडाळ मालवण मतदारसंघातून निवडणूक लढवली. दोघेही भाऊ चांगल्या मताधिक्याने निवडून आले. कणकवलीमधून nitesh rane यांनी 58,007 मतांनी विजय मिळवला, तर कुडाळ मालवण मतदारसंघातून nilesh rane यांनी 8,176 मतांनी ठाकरे गटाच्या वैभव नायकांचा पराभव करत इतिहास रचला. त्यामुळे एकाच घरात वडील खासदार आणि दोन्ही मुले आमदार झाले आहेत. एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी असलेलं दुसरं कुटुंब आहे ते खुद्द मुख्यमंत्री eknath shinde यांचं. एप्रिल मे महिन्यात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत eknath shinde यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांनी कल्याण मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते खासदारही झाले. तर नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत eknath shinde यांनी कोपरी पाचपाखाडीमधून अनंत दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांचा 1,20,717 मतांनी पराभव केला आणि ते पुन्हा एकदा आमदार झाले. म्हणजेच काय तर शिंदेच्या घरातही एक आमदार आणि एक खासदार असं चित्र आहे. एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी असलेलं तिसरं कुटुंब म्हणजे मुंबईतील गायकवाड कुटुंब. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस नेत्या varsha gaikwad यांनी मुंबईतील धारावी मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्या खासदार सुद्धा झाल्या. आता त्यांच्या रिक्त झालेल्या विधानसभेच्या जागेवर त्यांनी बहीण ज्योती गायकवाड यांना रिंगणात उतरवलं होतं आणि ज्योती गायकवाड यांनी विजय सुद्धा मिळवला. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार राजेश खंडारे 23,459 मतांनी पराभव करत ज्योती गायकवाड यांनी आमदारकी पटकावली. म्हणजेच काय तर मोठी बहीण खासदार तर धाकटी बहीण आमदार असा योग गायकवाड कुटुंबाने साधलाय. एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी असलेलं चौथं कुटुंब म्हणजे नांदेडमधील चव्हाण कुटुंब. काही महिन्यांपूर्वी अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी राज्यसभेची खासदारकी सुद्धा मिळवली. यंदा विधानसभा निवडणुकीत आपल्या हक्काच्या अशा भोकर मतदारसंघातून त्यांनी मुलगी srijaya chavan यांना तिकीट दिलं आणि निवडून सुद्धा आणलं. srijaya chavan यांनी काँग्रेसच्या तिरुपती कदम यांचा 50,551 मतांनी पराभव करत विधानसभा गाठली आहे. त्यामुळे वडील खासदार आणि मुलगी आमदार असा अशोक चव्हाण यांच्या कुटुंबात नांदत आहेत. एकाच घरात खासदारकी आणि आमदारकी असलेलं पाचवं कुटुंब म्हणजे पवार कुटुंब. ajit pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या भाजपच्या राज्यसभेच्या खासदार आहेत. शरद पवार सुद्धा राज्यसभेवर आहेत. सुप्रिया सुळेंनी तर लोकसभेला ऐतिहासिक विजय मिळवला होता. दुसरीकडे स्वतः ajit pawar विधानसभेला लाखो मतांनी निवडून आले आहेत, तर अजित पवारांचा पुतण्या रोहित पवार हे सुद्धा कर्जत जामखेडमधून आमदार झालेत. एकूणच काय तर राजकीय मतभेद जरी असले तरी पवार कुटुंबात 3 खासदार आणि 2 आमदार आहेत. याशिवाय शिवसेना नेते आदित्य ठाकरे आणि त्यांचे मावस भाऊ वरुण सरदेसाई हे दोघेही विधानसभेत पोहोचले आहेत. त्यामुळे येथेही नात्यागोत्यांची घराणेशाही दिसून येते. कोकणातील सामंत बंधू सुद्धा यंदा एकत्रित विधानसभेत पोहोचलेत. उदय सामंत यांनी रत्नागिरीतून विजय मिळवला तर त्यांचे बंधू किरण सामंत यांनी राजापूर मतदारसंघात ठाकरे गटाचे राजन साळवी यांना 19,677 मतांची धूळ चारत आमदारकी पटकावली आहे. एवढंच नव्हे तर जालनामध्ये माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे स्वतः लोकसभेला पराभूत झाले असले तरी त्यांची दोन्ही मुले आमदार बनली आहेत. मुलगा संतोष दानवे आणि कन्या संजना जाधव निवडणुकीत विजयी होऊन विधानसभेत दाखल झाले आहेत. बाकी राजकारणातील ही घराणेशाही तुम्हाला मान्य आहे का? एकाच घरात आमदार आणि खासदारकी देणं तुम्हाला योग्य वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.